Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. खासदार सुप्रिया सुळे व आमदार संजय जगतापांनी तुकाराम बीजेनिमित्त श्री संत सोपानदेवांचं समाधीचं घेतलं दर्शन. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. खासदार सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करत आहेत. निवडणूक प्रचारादरम्यान आज तुकाराम बीजेचं औचित्य साधत खासदार सुप्रिया सुळे यांनी आमदार संजय जगताप यांच्यासोबतच सासवड येथील श्री संत सोपानदेवांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाले की संत सोपानदेवांकडे त्यांनी मागणं मागितलंय. बारामती लोकसभा मतदारसंघातील दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, दुष्काळ आहे, हा दुष्काळ हटू दे, बळीराजाचं कल्याण होऊ दे, बळीराजाच्या अडचणी दूर होऊ दे, असं मागणं मागितल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. आता आपण ऐकणार आहोत खासदार सुप्रिया सुळे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली. आज सोपान काकांच्या समाधीचं दर्शन घेतलंय, काय भावना आहेत?
इथे आल्या भावना नेहमी पवित्रच असतात. एवढीच प्रार्थना करीन की महाराष्ट्रात आणि या संपूर्ण भागात आलेला दुष्काळ आणि पाण्याची परिस्थिती याच्यातून आपण सगळे मुक्त होऊ दे आणि चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय.